मुंबईतील ग्रँट रोड परिसरातील एका इमारतीचा भाग आज सकाळी कोसळून मोठी दुर्घटना घडली. मुंबईतील ग्रँट रोड येथं ही दुर्दैवी घटना घडली आपण पाहतो आहोत. ग्रँट रोड येथं म्हाडाच्या इमारतीचा काही भाग कोसळून ही दुर्घटना आज सकाळी घडली आहे. यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला असून 3 नागरिकांना दुखापत झाली आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झालं होतं आणि त्यानंतर बचाव कार्यही लगेच सुरू झालं. दरम्यान इमारतीत अडकलेल्या सर्व नागरिकांना बाहेर काढण्यात यश आल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. मुंबईतील ग्रँट रोड परिसरातील म्हाडाच्या इमारतीचा भाग कोसळून आज दुर्दैवी घटना घडली. यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला असून 3 नागरिकांना गंभीर अशी दुखापत झाली आहे. आपण पाहतो आहोत ही दृश्य आहेत मुंबई ग्रँट रोड परिसरातील इमारतीची जो भाग कोसळला आहे येथील ही घटना आहे, येथील ही दृश्य आपण पाहतो आहोत. मुंबई येथील ग्रँट रोड परिसरातील म्हाडाच्या इमारतीचा भाग कोसळून आज झाली दुर्घटना. विशेष प्रतिनिधीसह Nivedita fast news, Dapoli.